मैत्रिणींनो, लग्न सराईचे दिवस आहेत, फंक्शनला जायचंय, मस्तपैकी तुम्ही तयार झालायत, पण केसांचं करायचं काय? हे केस काही केल्या सेट होत नाहीयेत. पार्लरला जायचं तर पुन्हा वेळ जाणार, घरच्या घरी काहीतरी आपण हिटिंग मशीननी वापरायचं, मग केस डॅमेज होणार, त्याला सेट कसं करायचं, करता येत नाही, असे अनेक प्रश्न आपल्याला पडलेले आहेत. त्याला ऑप्शन जे सध्या मोबाईलवर ट्रेंड आहे ते म्हणजे डायसन मशीन्स तर आहेत, पण त्या पण एक्सपेन्सिव्ह आहेत. मग काय करायचं? याच प्रश्नाचं सोल्युशन या व्हिडिओमध्ये तुम्हाला देते, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सो हे जे सोल्युशन आहे ते टडा, ही मशीन आहे. ही मशीन डायसनला एकदम बेस्ट ऑप्शन आहे. डायसनपेक्षा खूप कमी प्राइसमध्ये तुम्हाला मिळणार आहे. खोटं वाटेल पण ही मशीन मी फक्त आणि फक्त दोन हजार नव्याण्णव रुपयामध्ये Zepto मागवली आहे. फक्त आणि फक्त अर्ध्या तासामध्ये ही मला रिसीव्ह झाली आहे. पटापट एकदम इझी वे मध्ये मस्त कर्ल्स ह्याच्यामध्ये होत आहेत. जर तुम्हाला ही मशीन अजून वेगवेगळ्या साईट्सवरनं मागवायची आहे, जसं की नायका आहे, Amazon आहे, फ्लिपकार्ट आहे, त्याच्यावरती ह्याची जी प्राइस आहे ती दोन हजार सहाशे नव्याण्णव रुपये आहे. सो त्याच्यामध्ये सुद्धा डिस्काउंट घेऊन मी Zepto ही मागवलेली आहे. ह्याच्या लिंक्स मी तुम्हाला दाखवते, ह्याचे फुटेज सुद्धा मी इथे तुम्हाला दाखवणार आहे. सो बेसिकली ह्याचं पॅकेजिंग तुम्ही बघू शकता, एकदम प्रीमियम पॅकेजिंग आहे. यावरती ही कशी वापरायची, या कुठल्या कुठल्या प्रकारे तुम्ही स्टाईल करू शकता, याची सगळी इन्फॉर्मेशन आहे. सो आपण ते ओपन करूया. सो मस्तपैकी एकदम प्रीमियम अशी ह्याची पॅकेजिंग आहे. सो बेसिकली ही मशीन ओपन केल्यानंतर ही मशीन तुम्हाला साधारण अशा प्रकारे दिसणार आहे. So he machine by the way तुम्ही ओपन केली की तुम्हाला साधारण ही अशी दिसते. खूप इझी वे आहे. मुळात ही जेव्हा तुम्ही हीट करता तेव्हा अजिबात तुम्हाला भाजेल, वापरता येत नाही, असे काहीच प्रॉब्लेम जाणवणार नाही आहेत. मी एकदा मागवली, एकदा ती विदाऊट एनी व्हिडिओ मी इझिली माझे केस कर्ल्स केलेले आहेत, कसे ते सुद्धा तुम्हाला दाखवते. बाय the way या मशीनवरती तुम्ही इथे बघू शकताय, इथे सगळे टेम्परेचर तुम्ही ॲडजस्ट करू शकता, पाहिजे तेवढी ती मशीन रोल किती करायची आहे, किती कर्ल्स हवेत त्याचे सुद्धा इथे आहेत. सो एकदम इझिली हँडी आहे की जे तुम्ही इझिली कर्ल्स करू शकणार आहात. अशा प्रकारे ही जी मशीन आहे ह्याचं टेम्परेचर तुम्ही वाढवू शकता. इथे हे त्यांचं पॉवर चं बटन आहे, जे तुम्ही दाबलं की तुमचं मशीनचे पॉवर आणि हीट जी आहे ती वाढणार आहे. आणि किती क्यूट आणि किती छान वाटते बघा ही पॅकेजिंग. एकदम ह्याच्यामध्ये मस्त लाईट लागते. आतमध्ये हा रोल आहे, हा जो रोल आहे हा गरम होतो आणि इथे एक असं बटन आहे की जे तुम्ही प्रेस केलं की ते जो रोल आहे तो रोल फिरतो आणि त्याच्याने तुमचे केस जे आहेत ते कर्ल्स होतात. कसे ते तुम्हाला दाखवते. आता हे जर तुम्ही माझे केस बघतायत हे विदाऊट कुठल्याही प्रकारची मशीन जी आहे ही न वापरता माझे हे केस आहेत, कालच धुतलेले. तर तुम्हाला कशा प्रकारचे केस हवेत, कशा प्रकारे कर्ल्स तुम्हाला हवेत त्याच्याप्रमाणे तुम्ही इथे टायमिंग्स जे आहे ते ॲडजस्ट करू शकणार आहात. अगदी तुम्हाला नॉर्मल कर्ल्स हवे आहेत तर तुम्ही अगदी एकवर ठेवा, एकदम तुम्हाला हार्ड कर्ल्स कर्ल्स हवे आहेत, थोडे टॉंगमध्ये जायचं असेल तर तुम्ही फोर्थवरती ठेवू शकता. अकॉर्डिंगली तुमची स्टाईल तुम्ही इथे टेम्परेचर बदलू शकता. बेसिकली ही जी मशीन आहे या मशीनमध्ये हा ही जी खाच आहे ही खाच बघताय, ही खाच खाच अशी समोर आणायची आणि ह्याच्यामध्ये तुमची जे केस आहे, आता फॉर एक्झाम्पल मी ही केसाची बट या खाचेमध्ये आणि हे जे त्याचं जो काही एक ब्रिसल्स टाईप दिलाय त्याच्यामध्ये अशी अडकवणार आहे मी आणि या खाचेतून बाहेर काढणार आहे. ओके, सो अशा प्रकारे हे बटन दाबलं की तुमचे केस जे आहेत ते यामध्ये रोल होत आहेत. सो अजिबात मला काही भाजत नाहीये किंवा काही होत नाही, इझिली ते कर्ल्स माझे होत आहेत. आणि हे असे काढले की टणा इझिली तुमचे केस without any heating, without any over heating छान कर्ल्स झालेले आहेत. अशा प्रकारे तुम्ही तुमचे सगळे केस मस्तपैकी टॉन करू शकणार आहात. बाय the way इथे जे दोन बटन आहेत म्हणजे तुम्हाला कुठल्या साईडून कर्ल्स पाहिजेत, असं हे बटन दाबलं इकडचं की असं फिरतं, इकडनं दाबलं की ते अँटी क्लॉकवाईज फिरतं. सो पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवते, हे तुम्हाला असे ॲड करायचे त्याच्यामध्ये. ओके, तुम्ही टाकले, जरा व्यवस्थित ॲडजस्ट करा आणि येस, खूप मजा येते हे करत असताना आणि तुम्हाला हवा तसा कर्ल्स हव्या तशा टेम्परेचरमध्ये होतोय. चला, तुम्ही बघू शकता. सो अशा प्रकारे तुम्ही तुमचे जे कर्ल्स आहेत ते छान स्टाईल करू शकता, तुमचे केस छान स्टाईल करू शकताय. आणि ह्याच्यावरती तुम्ही थोडंसं त्याला तुम्ही ओपन अप केलं तरी सुद्धा हे केस राहणार आहेत मस्त. आणि मुळात हे मी आधी करून बघितलंय, जोपर्यंत दुसऱ्या दिवशी तुम्ही तुमचे केस धुवत नाही तोपर्यंत ही जी तुमची स्टाईल आहे ही अजिबात बदलणार नाहीये. सो ही तशीच्या तशी राहणार आहे. सो तुम्ही हे ट्राय करू शकताय. तर तुम्ही बघू शकताय आता मी फ्रंट फ्रंट माझे कर्ल्स केलेले आहेत, जे आधी एकदम माझे वेवी होते ते असे मी कर्ल केलेत कारण मला फार छोटे कर्ल्स नको आहेत. सो तुम्हाला जर पाहिजे असेल तर छोट्या छोट्या बारीक तुम्ही बटी घेऊन सुद्धा कर्ल्स करू शकता. आणि एकदम भारी झाले, पटापट झाले, अजिबात मला भाजलेलं नाही. ते मी जेव्हा करत होते तेव्हा स्किनला लागलं त्यामुळे जळलं सुद्धा नाही. आणि आता मी काय करणार आहे, मला थोडासा बाउन्सी लुक जर पाहिजे असेल तर माझ्याकडे कोंब आहे, थोडेसे हाताने हे असे कर्ल्स आहेत ना हे असे सोडून घ्यायचे, म्हणजे थोडासा असा शॅबी आणि एकदम असा तुम्हाला स्टायलिश लुक पाहिजे असेल तर तो सुद्धा तुमचा लुक यामध्ये येऊन जाणार आहे. आणि ह्याला फक्त असं तुम्ही कोंब केलं तुम्ही you are good to go. तुमचा छान एक बाउन्सी लुक जो आहे तो तुम्ही इझिली अचीव करू शकता. तर तुम्ही बघताय एक तुम्ही हात मारला तरी तुमचे केस छान सेटल झालेले आहेत. हेच तुम्ही अख्ख्या फंक्शनमध्ये सेटल करू शकता आणि अजिबात त्याच्यामुळे तुम्हाला त्रास होणार नाही. छान तुमचे इयरिंग सुद्धा दिसणार आहेत, मांगटिक्का सुद्धा तुम्ही लावू शकता. कितीही तुम्ही हल्लात तरी सुद्धा काही प्रॉब्लेम नाहीये. विशेष म्हणजे अजून तुम्हाला लॉंग लास्टिंग ठेवायचं असेल त्याला तुम्ही हेअर स्प्रे मारा, अजून ते सिक्युअर होणार आहेत. पण अदरवाईज सुद्धा हे खूप छान झालेले आहेत. त्यामुळे ही जी मशीन आहे ही मशीन तुम्हाला कशी वाटली हे मला सांगा, तुम्ही मागवा आणि ह्याचा रिव्ह्यू तुमचा जो आहे तो मला कळवा.
बाकी ह्याचे प्रोडक्ट्स खूप छान आहेत. माझ्याकडून या मशीनला अगदी टेन ऑन टेन आहेत. अं, तुम्ही वापरा आणि तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा सांगा. आणि असंच जर व्हिडिओ बघायचा असेल तर लोकमत सखीला फॉलो, सबस्क्राईब करायलाही विसरू नका.